व्हॅल्यू ॲडिशन एक शब्द फक्त लक्षात ठेवा, समोरच्या कस्टमरमध्ये व्हॅल्यू ॲडिशन ॲट लार्ज, शेवटी एक शब्द आहे लक्षात घ्या, ॲट लार्ज, सर्वात मोठ्या प्रमाणात. ओके, तर त्याच पद्धतीनं आपण इथं सेल्स अँड मार्केटिंगची आपली डेफिनेशन बघितली. सेल्स हा शेवटचा पार्ट आहे, इथं पण सेल्स हा शेवटी येतो लक्षात घ्या. कस्टमरचं परचेस असेल, त्याचं काही व्हॅल्युएशन असेल, परंतु तुम्ही जर मार्केटला उतराल as a M R, as a manager, तुमचं काम आहे पहिलं काय, सेल्स अँड मार्केटिंग करणं. सेल्स हा फक्त वीस टक्के पार्ट आहे आणि मार्केटिंग हा पूर्णपणे ऐंशी टक्के पार्ट आहे. मग ऐंशी टक्के पार्टमध्ये काय काय येतं तुम्ही सांगा थोडंसं, एक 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 पॉईंट सांगा. पहिला पॉईंट येतो अवेअरनेस. अवेअरनेस म्हणजे काय? जाणीव म्हणजे काय?
आपल्या प्रोडक्ट डॉक्टरांना.
प्रोडक्ट नाही येत यार, पहिल्यांदा प्रोडक्ट चुकून पण येणार नाही, पिक्चर क्लिअर करतो पहिल्यांदाच.
डॉक्टरच्या कमतरतेची जाणीव.
कमतरतेचे म्हणजे काय, त्याच्या प्रॉब्लेमवर पहिला फोकस करणं, त्याला जाणीव करून देणं की हे बाबा हे योग्य की अयोग्य, कशा पद्धतीने आपण कामकाज केलं पाहिजे. आपला जे काय कंपनीचा प्रोडक्ट आहे हा नंतरचा पार्ट आहे. पहिला पार्ट आहे आपले आपला जो काही कन्सेप्ट आहे, ओके, या कन्सेप्ट विषयी काय करणे, त्याला अवेअरनेस करणे, अवेअर केला गेला पाहिजे. टीव्ही ॲडव्हर्टाईज काय करतात, अवेअर करतात, बरोबर ना? लक्षात घ्या. पहिला विषय क्या आपके टूथपेस्ट पे नमक है क्या, म्हणजे काय, अवेअर केलं. नाही आधी प्रत्येक पेस्टमध्ये आहेच, नाही म्हणत नाही मी लक्षात घ्या, पण त्यांनी जाणीव करून दिलेली आहे. पहिला विषय. दुसरा पॉईंट काय तो इंटरेस्ट. तुम्हाला इंटरेस्ट डेव्हलप केला काय, पहिला पॉईंट तो काय केला आपला पेस्ट, आपण पेस्ट पेस्ट कोलगेटचं उदाहरण घेऊ आपण. दुसरं पेस्ट आली म्हणजे काय केलं, फोकस काय केलं त्यांनी, काय की बाबा कोलगेट में कोलगेट ही पोषण देत आहे, बरोबर ना? इंटरेस्ट तुमचा डेव्हलप केला गेला. लहान मुलीपासून ते वयस्कर लेडीजपर्यंत आपण हा प्रकार वापरला गेलेला आहे, बरोबर काय? एक एक उदाहरण एक सिंपल घेतलं तर मग आपण आपल्या कस्टमर तसं करतोय का? पहिलं मार्केटिंग घेतं लक्षात घ्या, त्याच्यामध्ये पहिला अवेअरनेस हा पॉईंट येतो. तुम्ही जर अवेअरनेस करत नसाल समोरच्या कस्टमरला की आमच्या कंपनीचा कन्सेप्ट काय आणि त्या कन्सेप्टनुसार आपण जातोय का, हे जर नाही केलं लक्षात घ्या तर तुम्हाला जो one is to one ratio पाहिजे किंवा धरून चालू दहा दहा डॉक्टर करता किंवा पंधरा डॉक्टर तुम्ही करता कॉल करताना, जर तुम्ही त्यांना अवेअरच नाही केलं तर कस्टमर तुमच्याबरोबर जॉईन होऊ शकत नाही. पिक्चर पहिला क्लिअर असावा लक्षात घ्या, अवेअर करता आला पाहिजे. दुसरा पॉईंट, त्याला इंटरेस्ट डेव्हलप झाला पाहिजे. ओके, मग अशी आपण काल मग आपण ए I D A formula बघितला गेला, बरोबर का? सेम त्या पद्धतीने इथं पण तुम्ही इंटरेस्ट डेव्हलप केला गेला पाहिजे, दुसऱ्या पॉईंटवर. तिसरा विषय काय, कन्सिडरेशन. कस्टमर तुमचा विचार करायला सुरुवात करतो की बाबा हे मी व्यक्तीबरोबर जॉईन होऊ का नको, बरोबर का? कन्सिडरेशन चालू करतो, विचार करतो, स्टार्ट करतो. मी म्हणत नाही सगळं पहिल्या कॉलमध्ये घडेल, परंतु जर काही कस्टमर थोडा फास्ट असेल तर की ऑन the spot पण निर्णय घेतात. काही कस्टमर म्हणतात ठीक आहे दुसऱ्या कॉलला बघू आपण, तिसऱ्या कॉलला बघू, कन्सिडरेशन विचार करायला स्टार्ट करतो लक्षात घ्या. पण आपण जर त्या पद्धतीने अवेअरनेस नाही त्याचा केला नाही तो डॉक्टर आपल्या कस्टमर जॉईन होत नाही लक्षात घ्या. अशा काही टीव्हीच्या उदाहरण देतो फक्त, एक टीव्हीच्या ॲडव्हर्टाईज अशा किती येते की आपल्याला समजत पण नाही लवकर, बरोबर का? आपण त्या स्किप करतो आणि हळूहळू त्या मार्केटमध्ये आउट पण होतात, बरोबर का? का त्याला कस्टमर तेवढं लाईक पण करत नाही. सेम त्या पद्धतीनं आपलाही डॉक्टर आपल्याला लाईक करत नाही का, तर तेवढं आपण त्याला अवेअर केलं नाही. अवेअर केलं नाही तर पुढे कन्सिडरेशन पॉईंट पण येत नाही, विचार करण्याचा काही संबंध नाही त्याच्या लक्षात. जुने एम आर जे आहेत आपले, जे मार्केट जुने एम आर आहेत ते त्याच पद्धतीने काम करतात, फक्त सेल्स सेल्सवर फोकस करतात. पण तुम्ही मार्केटिंगचे हे पॉईंट जर काय पाच सहा पॉईंट तुम्ही जर फोकस नाही केला तर कस्टमर तुमच्याशी जॉईंट होण्याचं प्रमाण फार कमी राहील. तुम्हाला ह्याच पद्धतीने जावं लागेल, लक्षात घ्या. आणि हा फायदा एकदम मार्केटची एकदम रिसर्च पद्धत आहे.
याच्यामध्ये तुम्ही बारकाईने अभ्यास करा, तुमच्या लक्षात तुमचं मी माझं काय म्हणण्याचं अर्थ लक्षात घ्या. आणि जर आपण हे कन्सिडरेशन करत असेल, आपल्या कंपनीचा जो कन्सेप्ट आहे तो विचार करण्याचा कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. डॉक्टर विचार करतात आणि ते म्हणतात हा यार माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय का, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय शंभर टक्के करणार. समजतंय मी काय म्हणतोय? प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय मी नक्की शंभर टक्के करणार. आणि जर आपण त्या कन्सिडरेशनच्या पद्धतीने जात असेल तर आपण त्या पद्धतीने काय केलं पाहिजे, फोकस चालू पाहिजे. नंतर कन्सिडरेशन पुढचा पॉईंट काय येतो?
येतो.
इंटेन्शन. ओके, तुमचं इंटेन्शन काय असलं पाहिजे मग? सॉरी, डॉक्टरचं इंटेन्शन काय येतं? जेव्हा विचार केल्यानंतर इंटेन्शन काय येतं स्टार्ट होतं?
बघू आपण ट्राय करू.
एक बार ट्राय करून बघू. तुम्ही जेव्हा पहिला कॉल, दुसरा कॉल, एक लक्षात घ्या, कुठल्याही डॉक्टर बरोबर काम करताना तुम्ही आधी झालं तीन Call sufficient आहे, लक्षात घ्या.
Bluetooth disconnected.
तुम्हाला कस्टमरचा कस्टमर तीन कॉलमध्ये जॉईन झालाच पाहिजे, लक्षात घ्या. हा पूर्णपणे फॉर्म्युला त्या पद्धतीने अवेअर कसं करायचं मी तुम्हाला सांगतो, कन्सिडर कसं करायचं सॉरी नंतर त्यानंतर तुम्हाला.